रे बाळा जो जो रे कुलभूषणा श्रीनंद नंदना निजरा करी बाळा.
हाय,
जय हिंद, जय हिंद कर.
झोपून उठलाय तरी काही नाही त्याला.
कोणी उठायला सांगितलेलं, आम्ही जीवावर उठलोय.
आमचे सकाळी
सकाळ एकमेकीला उठवून झालेली आहे.
होय बाबुडी, तोंड बघ.
अच्छा.
आयला चेरी बघा, बाबा चेरी बघा, उपासवाली माणूस. चेरे चेरे दाखव, लाचून दाखव लवकर लवकर. हाय गाईज, गुड मॉर्निंग. तर कशा तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळेजण मस्त असाल. आणि वाजलेले आहेत साडेसहा. आम्ही आलेलो आहोत ऑफिसला, म्हणजे आज पंधरा ऑगस्ट आहे, तर म्हणजे लवकर आलेलो आहोत ऑफिसला. तर साडेसहा उठाचा टायमिंग पण नसते आमचा, ते टायमिंगला आम्ही ऑफिसला आलेलो आहोत. ही बघा, आणि तयारी चालू आहे सगळी, म्हणजे हार वगैरे झेंड्याला, रांगोळ्या पण काढायच्या आहेत अजून. हे बघा, ताट वगैरे सगळं सजवायला घेतलंय, हार वगैरे मस्त घातले बघा सगळ्यांना. आणि हे बघा, इथं आपला झेंडा फडकवायचा आहे शाळा. आणि आज गोकुळाष्टमी पण आहे, म्हणजे कृष्ण जन्म. तर तुम्हाला सगळ्यांना गोकुळाष्टमीच्या, कृष्ण जन्माच्या हार्दिक शुभेच्छा आणि स्वातंत्र्य दिनाच्या पण हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. तर बघूया पुढे काय होते आपल्या ब्लॉगमध्ये. मी तुम्हाला नंतर दाखवते घरी वगैरे आपला प्रोग्राम असते गोकुळाष्टमीचा, म्हणून मी ब्लॉग शूट केला आहे. आणि नंतर पुढे काय होते ते तुम्हाला मी दाखवते. चालू आहे डेकोरेशन. बघा काकूस चला बघा रियू हाय कर, तिरंगा उडाला आवरे सकाळूच. हा हा बाबली, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे कर ना, हॅपी बर्थडे टू you.
जय हिंद कर, जय हिंद करून दाखव, जय हिंद करून दाखव.
नाही हा फोनाचे कर बघते तू नुसता.
झेंडा जय हिंद कर.
जय हिंद कर, जय हिंद, जय हिंद.
त्याला फोनान बटरफ्लाय दिसतात ना म्हणून.
तर बघ चाप्टर पुऱ्या. हिला मार, मार हिला, हिला मार, हिला मार, हा मार. <laughs> टाळी दे आयला.
नाही नाही
बस झाली, बस झाली, बस झाली, आज बस झाली.
हॅलो, जय हिंद.
हाय.
जय हिंद कर.
झोपून उठलाय तरी काही नाही त्याला.
कोणी उठायला सांगितलेलं, आम्ही जीवावर उठलोय.
आमचे सकाळ नाही बाई.
सकाळ एकमेकीला उठवून झालेली आहे.
ओय बाबुडी, तोंड बघ.
अच्छा,
आईला.
हे बघा अपेक्षा ताई आले.
हे बघा गाईस, अपेक्षा ताई पण आहेत, रेखा ताई पण आहेत, सदस्य आहेत ऑफिसच्या आमच्या. आणि ही मंडळी बाकी सगळी. तेजस हाय कर.
आली.
मी हायस्कूल फॉलोवरून जायला आलेलो आहे.
काय कांजेला सामान सर्व. अरे आमचा बारीकांचा बघायचा असतो ना आमचं.
कापून ठेवलं ना,
बरं पाऊस थांबलाय.
सर्व
ठरवायचं नाही. ही पहाडेवरची तशी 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 लई हिंडायला लागायचं आम्हाला. अख्खी गावाला फिरायला लागायचं.
तुमचा फ्लो बरोबर होईल.
चक्कर आलती तुला या या नुसता उदवून नाही का आम्हाला पण
पाखरा गेली काना, पाखरा गेली.
कोण मग हल्ली हुशार झाले आपणच त्यांचा हात नाही हसतात.
आणि आमची मराठी शाळेची मुलं छोटी छोटी.
किती
झेंडा बघतात.
ध्वजनी प्रमुख अतिथींना ध्वजारोहण करण्याचं पाचारण करत आहे.
महाशय, झंडा आपके लिए तैयार है.
त्यांनी पाचारण केलं आणि त्याची विनंती मान्य केलेली आहे आणि थोड्याच वेळात ध्वजारोहण होणार आहे आणि आपला प्रिय ध्वज तिरंगा झेंडा फडकणार आहे. हमें ध्वजगीत सुरू कर.
राज्यगीत सुरू कर. स्वतंत्र भारताचा वंदे वंदे वंदे. हुतात्मा आलोजी बेमट्या म्हात्रे, हुतात्मा आलोजी बेमट्या म्हात्रे, हुतात्मा आलोजी बेमट्या म्हात्रे. विश्राम. यानंतर.
स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा. हुतात्मा आलोजी बेमट्या म्हात्रे, हुतात्मा आलोजी बेमट्या म्हात्रे, हुतात्मा आलोजी बेमट्या.
येस, तर आपले सगळे प्रोग्राम मस्त झाले, म्हणजे सगळे झेंडे वगैरे फडकवून बाहेरचे. नाही झालेलो मंदिरात. गाईज काऊ बघा. आणि मी आता चाललेलो आहे यांच्या इथं वरती. आवरा गोरा गोरा का थोबाड दिसतोय. आणि तुम्हाला काय आपली माझं डेकोरेशन केलेलं आहे गोकुलाष्टमीचं, ते तुम्हाला मी दाखवते वरती जाऊन.
गोरस आहे मी.
तर ऑफिसवरून काही जस्ट घरी आलेलो आहोत आम्ही आणि मी डिरेक्टली इकडे चाललो मग घरी जाऊन काकू फोन करते.
त्याच्या हळद कुंकू फुल ठेव. मग असे फोडतो. ए, पडदा लावलेला ठेव हा, उघडूच नका पडदा.
मग डेकोरेशन बघा मस्त केलंय काकूसनी रांगोळ्यांचा. इकडे पण राधाकृष्णाची मूर्ती बघा खूप छान असं मस्त वाटते. आणि हा पण मस्त वाटते बघा.
साडे अकराला मग मी परत आलेलो खालती.
हे गौरी बघा, ही आरतीची जी पुस्तकं म्हणजे आरती मी लिहून प्रिंट करून आणलेली आहे संध्याकाळचे बोलायला पाळणा वगैरे.
मी तर तिच्या मामीच्या पाठी बोलत होते.
ते बघा सरसारखे दादू
मी बी बोलते.
हे बघा शेरू
हे बघ, मी कसला खेळ कॅमेरा.
बघ पल्लू दीदी बोलवते नाही.
ढोल का बिटकलास? लय लाजते बघा, लाजते लाजतेस तू दादू.
आता मी कॅमेरा
खरं
लागला आणि त्या सर खिडकी शाहिस्ते खान खिडकी मध्ये उडी टाकली आणि महाराज आले. महाराजांनी तीन तीन
सांग लवकर चल.
शिवरायांचा तुला.
नको, घोड्यांचं नाव सांग पहिले.
आता मला डीजे लावायचा.
अच्छा.
आता झाला मूड चेंज.
देवा, डेंजर पोरी आहे हो.
हा, माझं कान.
गॅस तर मी गेलेलो खाली आणि आता आलो रियूला घेऊन वरती. बघूया ही सगळी नाचतात वगैरे, गाणी लावलेत, तुम्हाला मी दाखवते. बघा तोंड बघा याचा हंबाटलाय.
बरोबर
माझा अवतार बघा.
बरोबर.
चेरी बघा बाबा, चेरी बघा, उपासवाली माणूस. चेरे चेरे दाखव, नाचून दाखव लवकर लवकर.
तो आणि
उतर उतर. बाप्पा कर, बाप्पा कर, बाप्पा कर, बाप्पा कर, बाप्पा कर, बाप्पा शुभ दे कर, बाप्पा कर. जय जय करायचा असं कर, असं कर, जय जय. बाप्पा कर. आयला पाय पर, पाय पर, पाय पर,
जय जय कर, जय जय कसा करायचा, कसा जय जय करा, असा कसा असं करा.
पाय पर येऊ, पाय पर. अर्धी बोट तोंडात.
बापा काय, बापा काय, बापू त्याच्या आता त्याचे तरी टांगेल बोल त्याला.
आयला थांब, टिकला लावते बघ, टिकला बाबा
लावला लावला.
लावलाय का? आयला
ए शाबाश.
रियो आयला आयला ताबे लक्ष ठेव. ये लवकर, ये लवकर, ये लवकर.
ए तू खालतीच खेळ.
हाय आयला. ए टाटा कर, टाटा कर. त्याला हाय समजू नाही, टाटा करते असं सगळ्यांना. ही बघा मंडळी, ही बघा ताऊ
चल.
ठरला अर्धा. शिरे काय पाहिजे? ये ये सोनी आला.
यो बघ टाकल्या. काय टाकल्या, यो बघ काय. पायी पाणते, चल चल पुराण.
कर
कर लवकर लवकर कर, एकदा कर, एकदा कर, कर
चल तयार कर काय, चल पाणी. ए दीक्षा, चल जेवण.
कर बबली.
कर लवकर.
स्वीटी, आता जेवतो का नंतर जेवशील?
आयला ए थांबा, शांती शांती. ए कर बबली, कर.
बाय बाय कर.
ए थांबा, कसला आवाज करतोय? हा बबली कर. या काय बरं की यार
कर मेल्या, कर कर.
आले आले जिबाली. ए गपरा गपरा. हा एकदाच.
माझं नाही आवड, नाही माझं.
बाबू कर केस बघा,
पीत पादे पादे पादे
बाय.
केस कोंबडा केस
आज पोरांचं कोंबर केस.
कोंबरे केस. बबली कर, टॉप टॉप कर.
नाही नाही नाही.
रीनाज नुसतं सगळे जरा नाचते चालता येते इथे. किती किती आगाऊपणा करायची ती, किती आगाऊपणा करायची. काही चेरी पण फोटोग्राफर झाली बघा, ब्लॉगिंग करते.
आता असं
कसा
तू दिसतोस, तू दिसतोस.
हा मी दिसते का? हे बघा,
दादा येऊ माझा.
त्याने बघ सगळं वाटोला लावला.
अनंत रूपे अनंत मूर्ती अतर्क्य गती वेदशास्त्रा असो लौकिक विचार देख गर्भी आला लक्ष्मी नायक कंसासी लागला धाक देखिला नसता सर्वदा. देवकी झाली गर्भिणी तेच तेजन माये गगनी खेद काही न वाटे मनी सुखे करुणी डुलत. पोटी आला विदेही हरी देवकी नाही देहावरी जनीवनी दिगंतरी अवघा मुरारी दिसतसे. वसुदेव म्हणे देवकी प्रती आता श्रीकृष्णाचा जन्मकाल पाहो आले निर्जन सकल दुग्धी नादे निराल.
काऊ बेडमध्ये आहे नाही तर.
कुलभूषणा श्रीनंद नंदना निद्रा करी बाळा मनमोहना परमानंद कृष्णा बाळा जो जो रे. जन्म मथुरेत यदकुळी आला श्रीवनमाली पालन लांबविला गोकुळी धन्य केले गवळी बाळा जो जो रे जो जो रे. मार्गी नेताना कुलभूषणा श्रीनंद नंदना निद्रा करी बाळा मनमोहना परमानंद कृष्णा बाळा जो जो रे. सुंदरी घडोनी ज्ञान दोरी पुष्पे वर्षिली सुरवरी गर्जे जय जयकारी बाळा जो जो रे बाळा जो जो रे. कुलभूषणा श्रीनंद नंदना निद्रा करी बाळा मनमोहना परमानंद कृष्णा बाळा जो जो रे. साचार आठवा अवतार बाळा जो जो.
बाळा जो जो रे, बाळा जो जो रे, कुलभूषणा श्रीनंद नंदना निद्रा करी बाळा रे, बाळा जो जो रे, कुलभूषणा श्रीनंद नंदना निद्रा करी बाळा, भूषणा श्रीनंद नंदना निद्रा करी बाळा, मनमोहना परमानंद कृष्णा बाळा जो जो रे, गोधन राखीला अवनीला भूमीवर पांडव रक्षीला, सत्वर ब्रह्मानंदी स्थिर बाळ जो जो रे, बाळ जो जो रे, कुलभूषणा श्रीनंद नंदना निद्रा करी बाळा, मनमोहना परमानंद कृष्णा बाळ जो जो रे. कृष्ण जनक जीवना विनविते रखुमाई. गाईज वाजलेले आहेत बारा आणि आपल्या आरती वगैरे झालेलं आहे सगळी. हे बघा मंडळी सगळी बसलेली आहे. गाईज या जेवायला उपास सोडायला हे बघा सगळी मंडळी बसली ती आणि झालेली आरती वगैरे ते आता जेवून घेते. रे हे बघा मस्त वालांची भाजी, डांगराची भाजी आणि खीर केली आहे, सोबत पापड, भाकरी. मस्त मस्त तो उपास सोडूया, नंतर भेटतो मी.